VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
मॅडम, आज आपण महाराष्ट्र भूषण अवॉर्डच्या निमित्तानं जे पुण्यामध्ये आलेला आहात, त्या अवॉर्डच्या निमित्तानं जे काही तुम्हाला स्फूर्ती मिळालेली आहे, तुम्ही काम कसं करत आलेला आहात? कारण आम्ही ऐकतोय तुम्ही MPSCची परीक्षा देऊन सचिवालयामध्ये नोकरी पण आपल्याला मिळाली होती, परंतु ती त्यागून एक शिक्षकी पेशा आपण निवडला, त्याबद्दल आपण काय सांगता?
बरोबर. आता सांगायचं झालं तर शिक्षक हा समाज घडवतो, विद्यार्थी घडवतो आणि सगळे डॉक्टर, इंजिनियर जे काही सगळे होतात, अगदी कोणीही मोठे राज्यकर्ते होऊ दे, सगळे शिक्षकापासूनच घडतात. म्हणून शिक्षक ही पेशाबद्दल मला खूप अभिमान आहे. आणि काही जरी झालं तर एक ऑफिसर म्हणून मी काम नाही केलं तर त्या ऑफिसचं काही अडणार नाही, पण जर विद्यार्थी घडवताना जर काही माझ्याकडून होत गेलं तर मी आज हजारो लाखो विद्यार्थी घडवले. म्हणजे इतकी वर्षाची 35-40 वर्षाची नोकरी केली, ओपन युनिव्हर्सिटीमध्ये कोऑर्डिनेटर म्हणून काम केलं, एवढ्या विद्यार्थ्यांना मी सगळ्या प्रकारचं नॉलेज दिलं, त्याचबरोबर माणूस म्हणून कसं जगायचं याची प्रेरणा मी त्यांना दिली, ह्याचा मला अभिमान आहे. आणि
1981 रोजीचा जो काळ तुम्ही सांगताय, त्यावेळेला मुलींना आपल्या आवडीचं क्षेत्र निवडण्याचं तेवढं स्वातंत्र्य होतं.
आता आमचं सांगायचं झालं तर आमचे वडील स्वतः मुंबईचे डेप्युटी कलेक्टर होते आणि त्यांनी आम्हाला सर्व प्रकारचं स्वातंत्र्य अशासाठी दिलं होतं की तुम्ही पहिलं शिक्षण करा, डबल पदवी आलीच पाहिजे, एवढं तरी शिक्षण जरी तुम्ही घेतलं त्यानंतर तुम्हाला जे काही पुढे करायचं असेल जीवनात ते तुम्ही करू शकता. आणि त्यामुळे आम्हाला घरची शिस्त खूप होती, पण त्याचबरोबर हेही फ्रीडम होतं आणि स्वतः विचार करायचा आणि प्रचंड आत्मविश्वास त्यांनी आम्हाला दिला. काही करायचं ठरवलं तर ते काही करून आपल्याला केलंच पाहिजे, कुठली गोष्ट होणार नाही असं नाहीच आहे, पॉझिटिव्ह आहे तेच आपल्याला केलं पाहिजे आणि म्हणून आपण सतत पुढे जात राहिलं पाहिजे.
म्हणून म्हणजे घरातून आपल्याला पूर्ण त्या बाबतीत सपोर्ट होता, त्यामुळं आपण आपले जे जे छंद जोपासले त्या छंदांमध्ये
हो, तर आता ह्या छंदामध्ये पहिलं जे आहे ते माझे आई आणि वडील दोघंही कवी होते, पण त्यांच्या कविता तेव्हा प्रकाशन झालं नाही, त्या आम्ही नंतर केल्या, पण तेच आम्हाला सुद्धा आलेलं आहे. तर ते छंद आहेत. आणि छंद म्हटला तर कुठला नाही, शिवणकला आहे, चित्रकला आहे, त्याचबरोबर गेम्स आहेत, खेळणं आहे, टेबल टेनिस म्हणा, बॅडमिंटन, सगळ्या प्रकारे म्हणजे ज्याच्यातून आनंद मिळतो, आपण दुसऱ्यांना आनंद देऊ शकतो, स्वतः आनंदी राहिलो तर दुसऱ्यांना आनंद देऊ शकतो. तसंच आपण ते कुटुंबातही तसंच करतो. ज्या प्रकारे आपण स्वतःच्या मनाला घडवतो, म्हणजे मी म्हणते your mind is your जज. सर्वात प्रथम ते महत्त्वाचं आहे की तुमचं मन जर ठरवत असेल की हे चांगलं आहे तर ते चांगलं आहे. जर मन आपल्याला बरोबर सांगतं, ते कधी खोटं नाही सांगत, कारण कितीही कोणी चोरीमारी करत असला तरी त्याचं मन त्याला बरोबर सांगत असतं की हे करतोय ते बरोबर नाहीये. तर हे ऐकलं तर सगळ्यांना यश प्राप्ती सहज होते.
आज ज्या सामाजिक संस्थेच्या संस्थेने तुम्हाला अवॉर्ड दिलेला आहे, त्याचबरोबर त्यांच्या संस्थेचे कार्याध्यक्ष म्हणून सुद्धा तुम्हाला त्यांनी निवडलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता बऱ्याचशा संस्थांबरोबर मी असं कार्य करत आहे, म्हणजे 20पेक्षा जास्त संस्थांवर मी पदाधिकारी म्हणा किंवा काही सल्लागार काही ना काहीतरी रीतीने जोडलेली आहे. आणि ते मी करत असताना माझी जबाबदारी अधिक वाढली. आता हे जे पद मिळालंय त्यामुळे अधिक वाढलेली आहे जबाबदारी, पण मला त्याच्यात आनंद वाटतो. कारण काय की ह्या मुंबई पुण्याच्या संस्थांमध्ये कसं बरेचसे लोकांना सर्व सगळ्या सुविधा मिळत असतात, पण जी तळागाळातून गावातून म्हणजे ढगा, वरुड, अमरावती इथपासल्या ज्या ज्या आहेत त्यांना आपल्याला काही करता येतं, त्यांच्यासाठी गाडगे महाराजांच्या कृपेने आपण तिथे काही करू शकतो. तर ते मी अमरावतीला सुद्धा जाऊन आलेली आहे, स्वतः ह्याचं कार्य पाहिलेलं आहे. त्यांचे मसाल्याचे फूड प्रॉडक्ट्स आहेत ते सुद्धा मी घेत आहे आणि अशा अनेक महिलांना त्यांनी उद्योग दिलेले आहेत. ते पण एक मला आवडतं की बाबा हे सगळ्या प्रकारच्या माझ्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत, महिला उद्योजकांसाठी आपल्याला कार्य करायचं असतं ते सुद्धा आपण करू शकतो. आणि शिवाय जे समाजातले दुर्लक्षित विभाग आहेत, मूकबधीर आहेत, अपंग आहेत, अशांसाठी सुद्धा आपल्याला कार्य करता येतं, जे मला स्वतःलाही आवडत असतं.
आपण जो सायकोलॉजीचा मास्टर आहात त्या संदर्भात तुम्ही लोकांना सेवा पण देता, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता मी स्वतः सायकोलॉजिस्ट म्हणून काय करते की काउन्सिलिंग करतेच, त्याचबरोबर कसं आहे की डिप्रेशन केसेस ज्या आहेत त्या डिप्रेशन केसेसला मी कायम हँडल करते आणि काही सुसायडल अटेम्प्ट्स असली तर त्यांना मी रात्रीसुद्धा कितीही वाजले तरी त्यांना मी फोनवरून कन्सल्ट करत असते. त्यांचा तो जो काही काळ असतो तो काळ त्यांना परावर्तन करण्यासाठी, त्यांच्या मन परिवर्तन करण्यासाठी मी कार्य करत असते आणि ह्यासाठी मी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. आणि ह्या सर्व सामाजिक कार्यासाठी मला सामाजिक पुरस्कार म्हणजे आपल्या गव्हर्नर ऑफ महाराष्ट्राकडून सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे, राष्ट्रीय शिक्षक रत्न पुरस्कार मिळाला आहे, सुवर्ण पदक ऑल इंडिया लेवलवरचं मिळालेलं आहे आणि असे बरेच 100वरती जास्त पुरस्कार प्राप्त आहेत.
या पदकांची चकाकी तुमच्या चेहऱ्यावर दिसते, तो आनंद दिसतोय. पुणे शहरामध्ये खूप लहान लहान मुलांचे अनाथाश्रम आहेत, वृद्धाश्रम आहेत, काही जे बेड रिटर्न जी लोक आहेत त्यांना तुम्ही काय मदत करू शकता?
आमच्या वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत आम्ही करतच असतो. म्हणजे अगदी आम्ही प्रीतगंध फाउंडेशन आहे त्याच्यातर्फे आम्ही TB पेशंट्सपासून पण आम्ही दत्तक घेतो, शैक्षणिक पालकत्व घेतो आणि प्रत्येकाने ज्याला जशी जमेल तशी मदत करायची. 100 रुपयापासूनही तुम्ही मदत करू शकता. असे आमचे ग्रुप्स आहेत, साहित्यिक आहेत आणि साहित्यिकांमध्ये ही जनजागृती निर्माण करणं, केवळ नुसती कविता लिहिणं किंवा कथालेखन लिहिणं ते नाही, तुमची समाजाप्रती काय जी जबाबदारी आहे तेच आता मी म्हटलं. मी गावोगावी जाते, लहान मुलांना प्रेरणा देते कविता लिहिणं, त्यांच्या मनामध्ये संवेदना जागृत करणं हे आपलं कार्य आहे. तर तसंच आपण हे वृद्धाश्रमांना आणि अनाथाश्रमांसाठी सुद्धा आपण जाऊन, आम्ही तिथेही जाऊन कवी संमेलनं घेतो की त्यांनाही काहीतरी एक वेगळा अनुभव मिळतो आणि त्यांना थोडंसं असं वाटतं की आपली मुलं बाळं आहेत असं.
आपलं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर आपण सांगू शकता?
नमस्कार, मी डॉक्टर अलका नाईक, मुंबई, आणि माझा मोबाईल नंबर आहे 9769807272. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल त्यांनी आपला मेसेज टाकावा, नाव टाकावं आणि कुठून आहोत ते टाकावं, ते तर तो मेसेज वाचला जातो. कारण दिवसाला माझ्याकडे हजारो मेसेज येत असतात आणि रोज मला ते डिलीट करता येत नाही, तर काही वेळेला तो मेसेज निघून जातो. पण तरी मेसेज जर टाकला तर ते आपल्याला लक्षात तरी राहतं, नुसतं कॉल करू नये. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.